और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दंगा नियंत्रणासाठी विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनतर्फे दंगा काबू योजना व रूट मार्च. येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता व कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच कोणत्याही संभाव्य दंगलीस आळा घालण्यासाठी विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनतर्फे दंगा काबू योजना व रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. मोहिमेत 5 अधिकारी, 48 पोलीस अंमलदार, PCR, एक व्हॅन आणि CRM mobile ambulance सहभागी होते. मार्चचा मार्ग Vithalwadi police station, Shriram Chowk, pencil factory, VTC ground, OT Chowk, परत विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन असा होता. या रूट मार्चद्वारे पोलिसांनी नागरिकांना शांतता व सुरक्षिततेचा संदेश दिला. तसेच निवडणुकीदरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचा इशारा देण्यात आला. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.